आपली सगळी इज्जत तुझ्या हातात आहे. चौकार तरी मार, जिंकतोय आपण.
तू नको काळजी करू, हाय मी. जा जा, हाय चल.
बिटरगावचे धोनी आणि एक अष्टपैलू खेळाडू प्रशांत काळे, बघूया आपल्या संघासाठी कसा खेळ करतायत ते. फाईट वातावरण तर डायरेक्ट चौकार. चेहऱ्याला लागतील अशा आमच्या केमच्या हलग्या बिली बावडिंग यांच्या खास शैलीत चौकार. फक्त त्या रागानं सत्कार मारला वाघानं. एक नंबर संध्याकाळ दुरुळा. बाळू बनसोडे खूप झालेले दिसत आहेत. प्रशांत काळे यांनी सुंदर फटकेबाजी करत विजयाच्या तोंडावर ठेवले आपल्या संघाला. 2 चेंडू 4 धावा. बघूया, प्रशांत काळे स्ट्राईकला आहेत. हुकला तर मुकला आणि ठोकला तर जिंकला अशी परिस्थिती आणि एक नंबर षटकार बादशे.
आणि या ठिकाणी या सामन्यात विजयी ठरला आहे तो घातक संघ बिटरगाव. पहिल्यांदाच तालुक्यातील विजयी संघ ठरण्याचा मान मिळाला आहे बिटरगावनं आणि यासाठी आपण सगळे टाळ्या वाजवून बिटरगावच्या घातक संघाचं कौतुक करावं, कौतुक करावं.
महेश ट्रॉफी घेत आहेत. त्यांनी ट्रॉफी द्यावी
आणि तात्यासाहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. रघुकुल रीत सदा चले आए, प्राण जाय पण वचन न जाय म्हणल्याप्रमाणे तात्यासाहेबांनी आपल्या शब्दाला जागून या ठिकाणी अत्यंत धडाकेबाज एंट्री केलेली आहे. तात्यासोबत आपले परमपूज्य सिद्ध हस्त मैथुरानंद महाराज सुद्धा या ठिकाणी आले आहेत. तालुक्यातील बाकीचे सगळे नेते झाडून लावणी महोत्सवाला हजेरी लावण्यासाठी गेले असले तरी तुम्हाला सांगताना मला अतिशय आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय. तालुक्यातील सामान्य कार्यकर्त्यासाठी लावणी महोत्सवाला जायचं तात्यांनी टाळलेलं, एवढ्या मोठ्या मनाचा हा माणूस आहे. तालुक्यातील विजेता संघाचे कप्तान प्रशांत काळे यांना स्टेजवर बोलावतो. त्यांचं ट्रॉफी देऊन त्यांनी कौतुक करावं.
व्यासपीठावर उपस्थित परमपूज्य मिथुनानंद महाराज, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सोनल.